एक मराठा, लाख मराठा. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कुठे जायचं? मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठा. चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई.
समाजाचे प्रेरणास्थान आदरणीय मनोजदादा जरांगे साहेब यांच्या भूमिकेला, आज यांच्या आवाजाला साथ देण्यासाठी नांदेड या पवित्र भूमीमधून, नायगाव तालुक्यामधून श्री क्षेत्र महादेव गगंनबीड या ठिकाणी नारळ फोडून आज हजारो समाज बांधव मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. मला या निमित्तानं सरकारला इशारा द्यायचा, गावगाड्यातली वेदना, इथल्या शेतकऱ्यांची, इथल्या सकल मराठा समाजाची, गोरगरिबांची वेदना मांडण्याचं काम या राज्यामध्ये प्राधान्याने मनोजदादा जरांगे साहेब करत आहेत. हा संघर्ष नेमका, या संघर्षाची व्याप्ती सरकारला नेमकी समजली का नाही, असा या निमित्तानं मला प्रश्न सरकारला विचारायचा आहे. आता आपण पाहतोय काहीतरी बातम्या आल्या आणि मला निश्चितपणानं हे मुद्दाम नमूद केलं पाहिजे की या आधी सुद्धा करोडोंच्या संख्येने या पृथ्वी तलावर एवढे मोर्चे झाले नाही, ते अतिशय संयमानं होण्याचा सन्मान जर कोणाला मिळालाय तो सकल मराठा समाजाला मिळाला. आणि त्या समाजाचे घटक म्हणून आज आमचा एक सर्वसामान्य कुटुंबातला लढवय्या ज्या मागणीसाठी आपल्या जीवाची बाजी लावण्याचं काम या ठिकाणी सरकारवर त्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून करत आहेत की गावगाड्यातला गोरगरीब कष्टकरी माझा समाज हा पुढे आला पाहिजे, माझ्या गावगाड्यातील सकल मराठा समाजासोबत इतर समाज बांधवांना सुद्धा न्याय भेटला पाहिजे, यामध्ये मुस्लिम समाजाला सुद्धा न्याय भेटला पाहिजे, अशी प्राधान्यानं भूमिका मनोजदादांनी वारंवार सांगितलेली आहे. तर याचं कुठेतरी गांभीर्य सरकारने ओळखावं. आणि मला हे मुद्दाम सांगितलं पाहिजे की आम्ही आज निघत असताना बहुतांश आम्हाला सकल मराठा बांधवासोबत मुस्लिम समाज सुद्धा आहे, बऱ्याच ठिकाणी ओबीसीचा सुद्धा कुठल्या गावगाड्यात वाद नाही आहे. सगळे आम्ही आम्ही भाऊ बंधाच्या सारखं आम्ही सर्व कुटुंबामध्ये आमच्या खेड्यामध्ये आम्ही राहतो. त्याच्यामुळं निश्चितपणानं गांभीर्यानं सरकारनं आदरणीय मनोजांच्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य कराव्या.